नमस्कार मंडळी, Cook With Anjali या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पंचखाद्य वापरून शाही मोदक रेसिपी पाहतो आहे. एका कढईमध्ये मी तूप घेतलं आहे. एक चमचा तूप टाकला आहे. त्यामध्ये दोन चमचे भरून खसखस घातलेली आहे. खसखस चांगली भाजून घेतली आहे आणि खसखस भाजून झाल्यावर आपण मोठी सुकी खो सुकं खोबऱ्याची वाटी मी किसून आणि मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. खोबरंसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. खोबरं छान भाजून झालं की आपण खारकेची पूड घालणार आहोत. अर्धी वाटी मी खारीक पूड घेतलेली आहे. खारीकसुद्धा छान भाजून घ्यायची आहे. खारीक भाजून झाली की आपण सुकामेवा घेतलेला आहे अर्धी वाटी. आपल्या आवडीनुसार आपण कोणताही सुकामेवा घालू शकतो. ते काजू बदाम मनुके मी घातलेले आहेत. तर हे मोदक आपल्याला शाही आणि रिच बनवायचे आहेत. तर हे सर्व भाजून झाल्यावर मी गॅस बंद केलेला आहे. कढई खाली उतरवून घेतलेली आहे आणि हे सारण थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दूध पावडर घालायची आहे. खडीसाखर मी बारीक करून घेतली. आपल्याकडे खवा नाही त्याच्यामुळे आपण मिल्क पावडर घालतो आहे. खव्याच्या ऐवजी मिल्क पावडर वापरली आहे. खडीसाखरसुद्धा मी पाव कप घेतलेली आहे. खारीकसुद्धा गोड असते त्यामुळे खडीसाखर कमी घेतलेली आहे. यामध्ये वेलची पूड अर्धा चमचा घातलेली आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं शाही सारण तयार झालेलं आहे. मोदकाच्या पारीसाठी आपण दोन कप मैदा, पाव कप बारीक रवा आणि दोन टेबलस्पून भरून आपण बेसन घेतलेलं आहे. हे सगळे पिठं एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पिठावर छान कडकडीत दोन चमचे मी तेल गरम करून त्याचं मोहन घातलेलं आहे. तेल या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तेल चांगलं पिठाला चोळून झालं की आपण दुधामध्ये हे पीठ मळणार आहोत. आपल्याला मोदक शाही आणि रिच बनवायचे आहेत त्यामुळे मी पीठ दुधामध्ये मळत आहे. थोडं थोडं दूध घालून छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर जास्त घट्ट पीठ न मळता सैलसरच पीठ मळायचं आहे.
अशा पद्धतीने मी जास्त घट्ट न मळता थोडं सैलसरच पीठ मळून घेतलेलं आहे. पिठाला आपल्याला दहा मिनटं रेस्टवर ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर पिठाचे मी लिंबा एवढे गोळे करू घेऊन पारी करून घेतलेली आहे. तर मी हे लाटून न घेता पापड प्रेस करायची जी मशीन असते त्यावर मी हे गोळे ठेवून प्रेस करून घेतलेले आहेत. तर अगदी अशा पद्धतीने केल्यावर पटापट होतात. हे पहा, अशी पारी पटकन तयार झाली. आणि जर तुम्हाला ती जाड वाटली तर थोडं हाताने हाताने आपण खेचून अशी पातळ करून घेऊ शकतो. तर पारीला मी कळ्या करून घेतलेल्या आहेत. मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी कळ्या करून त्यात सारण भरून घेतलेलं आहे आणि मोदक हळूवारपणे बंद करून घ्यायचा आहे. एक ते दीड चम चमचा सारण भरायचा आहे. हळूवार आपण मोदक बंद करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. हा बघा किती छान मोदक तयार झाला आहे. तर इथे आपले मोदक तयार आहेत. तळण्यासाठी मी कढईत तेल गरम केलं आहे. गरम तेलात मोदक सोडलेले आहेत. छान सोनेरी रंगावर आपण मोदक तळून घेणार आहोत.
मम्मी.
सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. हे बघा, मोदकाला किती छान सोनेरी रंग आलेला आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम चवीचे हे शाही मोदक आपले पंचखाद्य वापरून तळणीचे शाही मोदक आपले तयार आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मोदक कसे झालेत नक्की कमेंट करा. तर रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपीसोबत.